नगर परिषद किल्ले धारूर सार्वत्रिक निवडणूकच्या निमित्ताने प्रभाग क्रमांक तीनच्या आजच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ या ठिकाणी होत असलेल्या बैठकीला उपस्थित भारतीय जनता पार्टीचे मंडळाध्यक्ष श्री काचगुंडे, या ठिकाणी आत्ता ज्यांनी विस्तृत असं मार्गदर्शन केलं असं भारतीय जनता पार्टीचे नेते श्री माधवरावजी निर्मळ, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले शहराध्यक्ष दत्ताभाऊ धोत्रे, त्याचप्रमाणे आत्ताच ज्यांनी मार्गदर्शन केलं आणि प्रास्ताविकपर आपले विचार मांडले असे ॲडव्होकेट मोहन भोसले, या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीच्या पॅनलचे प्रमुख आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्री रामचंद्रजी अंबादासराव निर्मळ, या ठिकाणी उपस्थित सादेक भाई, त्याचप्रमाणे श्री राजू कोमटवार, आमचे नगरपालिकेतील सहकारी श्री रुपेशजी चिद्रवार, उपस्थित सर्व, सगळ्यांचेच नावं घेता येतील, उपस्थित सर्व सन्मान्य व्यासपीठ आणि उमेदवार विशेषतः सौभाग्यवती वैशालीताई अहंकारे आणि ज्यांनी अतिशय भावनिक असं भाषण केलं असे ब गटातील उमेदवार ते स्वतःलाही उर्फ म्हणून म्हणून घेतात, म्हणजे दत्तात्रय सुभाषराव सोनटक्के उर्फ बाळासाहेब. त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी ह्या उदयनगर प्रभाग ह्या भागातील सर्व सुजान मतदार बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे नगर परिषदेची निवडणूक ही नऊ वर्षांनी हो होत आहे. नऊ वर्षाआधी आणि आत्ताचा आपण जर विचार केला तर मला वाटतं एक आमूलाग्र बदल ह्या शहरामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला झालेला दिसेल. सुरुवातीला निवडणुका झाल्या दोन हजार सोळामध्ये, तो कार्यकाळ अतिशय वाईट होता, म्हणजे पर्जन्यमान कमी असल्यामुळं दुष्काळ सदृश्य अशी परिस्थिती होती. शहरातले सर्व तळे आपल्याला आठवत असेल की कोरडे होते, काही ठिकाणी श्रमदानातून काही कामं चालू होती, बोरला पण पाणी नव्हतं. टंचाईचा फक्त धारूरपुरतंच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पण एक अवर्षणग्रस्त परिस्थिती होती. त्यानंतर मात्र दोन हजार सतराच्या नंतर या ठिकाणी हळूहळू ह्या शहराचा कायापालट होत असलेला आपल्याला दिसून येईल. मित्रांनो, सर्वात प्रथम जिल्ह्याच्या नकाशावर हे शहर येण्यासाठी माझ्या दृष्टीनं कार कारणीभूत काय असेल तर हे राष्ट्रीय महामार्ग आपल्या बाजूला जे झालेला आहे खामगाव पंढरपूर, हे त्याच काळात झालं. म्हणजे नऊ वर्षाच्या आतल्याच ह्या सर्व विकास कामाचे आपल्याला या ठिकाणी विकास झालेला दिसून येईल. त्यानंतरच्या काळ काळामध्ये आपण पाहिलं, आत्ताच आमचे सहकारी ॲडव्होकेट मोहन भोसले आणि ते नगर परिषदेचे विधी सल्लागार पण आहेत, अजून आहात ना आपण?
आहे, माझा कार्यक्रम संपला ना, तुमच्या आशीर्वादाने चालूच आहे अजून.
नाही? हां <laughs> हो.
तुमच्या आशीर्वाद चालूच आहे अजून. हा, राहील पुढे.
तर आम्ही जरी माजी झालेलो असलो नगरपालिकेच्या दृष्टीने, ते सध्या आजीच आहेत.
आहे.
तर मित्रांनो, त्यानंतर त्यांनी जे जे सांगितलं असे भरपूर विकास कामं पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये बऱ्याच मर्यादा होत आहे. आपणा सर्वांना माहीत आहे की पाच वर्षामध्ये सुरुवातीचे अडीच वर्ष फक्त कामासाठी आम्हाला उपलब्ध झाले आणि त्यानंतर मार्च दोन हजार वीसच्या नंतर तुम्हाला माहीत आहे की संपूर्ण भा फक्त आपलाच विषय नव्हता, भारत देशाचा, सगळ्या जगाला कोविडसारख्या महामारीने एक मोठं संकट या ठिकाणी उभं होतं या जगापुढं. आणि त्यानंतरच्या कार्यकाळामध्ये सगळे विकास कामं आणि त्यासाठी असलेला निधी थोडा अपुरा त्या ठिकाणी उपलब्ध झाला. पण सुरुवातीच्या अडीच वर्षाच्या काळात कार्यकाळामध्ये आम्ही एक जाहीरनामा दिला होता एकोणीस कलमी. म्हणजे नऊ वर्षाआधी आम्ही जेव्हा ही निवडणुकीला सामोरे जात असताना तुम्हाला एक आम्ही वचननामा दिला होता ज्याच्यामध्ये एकोणीस कलमं होते. तर मला या ठिकाणी आपणास सांगण्यास आनंद होतो की त्याच्यापैकी एकोणीसपैकी सतरा मागण्या म्हणजे आमचं जे वचन होते ते आम्ही पूर्ण करण्यामध्ये अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये सफल झालो, हे सांगताना ह्या ठिकाणी मला अतिशय आनंद होतो. आपल्याला माहीत आहे इथं छत्रपती शिवाजी महाराज संकुल असेल, नाट्यगृह असेल, नाट्यगृहाच्या जे आता त्याचं रुपडं बदललेलं आपल्याला दिसेल. फक्त सुरुवातीचं नाट्यगृह मी पूर्वी जेव्हा पहिल्यांदा नगराध्यक्ष होतो त्यावेळेस वैधानिक विकास ह्याच्या म-, महामंडळाच्या निधीतून झालं होतं, पण त्यावेळेस ही संकल्पना होती, निधी हा एवढा मोठा नव्हता, म्हणून त्या ठिकाणी एक साधं सभागृह आपण ज्याच्यामध्ये आसन व्यवस्था नव्हती, खाली बसून आपल्याला हे कार्यक्रम तिथं घ्यावे लागायचे, अशा प्रकारचं ते नाट्यगृह त्याची थोडी दुरावस्था पण या ठिकाणी झाली होती. त्याला आपण एक अद्ययावत त्याच्यामध्ये साऊंड सिस्टीम, सिटिंग अरेंजमेंट, त्याचं सगळं रुपडं बदलण्याचं काम केलं आणि जवळजवळ दीडशेच्या वर या ठिकाणी व्यापारी गाळे असतील ते आपण ह्या ठिकाणी बांधले. त्या माध्यमातून सगळ्यात मोठं दोनच गोष्टी या ठिकाणी होणार आहेत की या शहरातले तरुण जे व्यापारी आहेत, जे होतकरू आहेत, ज्यांची खूप सर्वसाधारण परिस्थिती आहे, जे मोठे मोठे शोरूम्स वगैरे बांधू शकत नाहीत, ज्यांचे छोटे आपले व्यवसाय आहेत आणि ते व्यवसायामधून आपली उपजीविका भागण्यासाठी जे तरुण आहेत त्यांना ज्या अडचणी आहेत त्या निश्चितपणे ह्या ठिकाणी सुटणार आहेत. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे आपली नगरपालिका श्रीमंत होणार. श्रीमंत होणार आहे म्हणजे नगरपालिका कारभार करत असताना दोन हजार दोन तीनपासून सतत एक माझ्यापुढे प्रश्न यायचा की आपल्या इथं नगरपालिकेचं उत्पन्न खूप कमी आहे आणि ह्या माध्यमातून आज हे दीडशे तिथले चाळीस बाजारतळावर पण आपण पाहिलं की तिथं पण चाळीस गाळे आहेत, ह्याचं भाडं दरमहा आपल्याला ह्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे आणि त्याच्या हर्रासीमधून आपल्याला मोठी रक्कम या ठिकाणी उपलब्ध करू नक्कीच होणार आहे आणि त्या रकमेतून पण आपण एखादा वेगळा काहीतरी तसाच कार्यक्रम ह्या ठिकाणी हाती घेऊ शकू. अशा प्रकारचं एक विकास न संपणारं काम ज्याला आपण म्हणू असं त्या माध्यमातून आपण चालू केलेलं आहे. आपण शहराच्या सुशोभीकरणासाठी पाहिलं तर आज आपल्याला माहिती आहे कासार तळाचं आपण ज्याप्रमाणे काम केलं हे एक वेगळं हटके काम ज्याला आपण एक व्हिजन असलेलं काम आपण त्या ठिकाणी म्हणू की ते तळं आणि त्याचं सुशोभीकरण, त्याच्यावर असलेलं जॉगिंग ट्रॅक आणि जे गार्डन आहे ज्याला आपण ह्या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ह्या ठिकाणी नाव दिलं, त्याच्या त्या बाजूला पाहिलं तर बाजार तळा आहे. बाजार तळामध्ये आधी आपल्याला माहीत आहे की सगळी धूळ होती, घाण होती आणि त्या ठिकाणी आपण मोठं पेवर ब्लॉक बसून या ठिकाणी त्या जागेला पण आपण जिजाऊ मा मासाहेबांचं ह्या ठिकाणी नाव दिलं, त्या परिसराला नाव दिलं आणि तिथं जे चाळीस गाळे होते त्या ठिकाणी आपण मा महात्मा ज्योतिबा फुले यांचं भाजी मंडी असं नामकरण केलं. आणि डोंगराकडच्या भागामध्ये आपण पाहिलं तर आपण थोडं दोन अडीच ते तीन कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी जे गार्डन बांधलं, एक मोठी भिंत घेऊन त्याच्यामध्ये मुरुम वगैरे अंथरून एक जागा उपलब्ध केली. साधारण ती अडीच ते तीन एकर त्याचं क्षेत्र ह्या ठिकाणी आपण ते जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात त्या जागेचं व्हॅल्युएशन आणि नगरपालिकेला एक मोठी जागा विकास कामांसाठी या ठिकाणी उपलब्ध करून दिली. असे एक ना अनेक कामं आपण नगर परिषदेची इमारत पाहिली. आपण जुनी इमारत कशी होती, त्याला संरक्षित भिंत नव्हती, त्याप्रमाणे आपण पाहिलं तर आज पार्किंग व्यवस्था आहे आणि आज तीन चार मजली ही इमारत आहे. इमारतीला होणारा विद्युत पुरवठा हा सोलारवर आहे. सात केवीचं तिथं सोलार आहे वर बसवलेलं. एवढंच नाही तर आपण त्या ठिकाणी उद्वाहक म्हणजे लिफ्ट पण ह्या ठिकाणी बसवलेलं आहे. तर अशा परीनं सर्व सुसज्ज अशी इमारत ह्या शहरामध्ये प्रशासकीय इमारत नगरपालिकेचं देण्याचं आपण त्या ठिकाणी काम केलं. आणि असे बरेच कामं ह्या ठिकाणी आपल्याकडं अजून दहा कोटी रुपयाचा निधी साधारण एकतीस जुलै दोन हजार एकोणीस त्यामध्ये एक आपल्याला तो प्राप्त झाला होता. तशी प्रशासकीय मान्यता आपल्याला मिळाली होती, पण आपलं थोडं दुर्दैव आहे की त्याच्यामध्ये नंतर मग इथं महाराष्ट्रामध्ये भाजपची सत्ता त्या काळात आली नाही आणि जी काही सत्ता आली होती त्या सत्ताधाऱ्यांनी ह्या सगळ्या आदेशाला केराची टोपली दाखवली म्हणण्यापेक्षा त्याला स्थगिती दिली. अशा प्रकारचं एक आपल्या दृष्टीनं, शहराच्या दृष्टीने एक पापच त्यांच्या हातातून घडलं. मित्रांनो, हे सगळं करत असताना मी ह्या ठिकाणी सांगू इच्छितो की पंधरा सोळाला संपूर्ण शहर हे पाहाल तिकडं पाण्याचे टँकर आपल्याला दिसत होते सोळापर्यंत. सोळाच्या नंतर संपूर्ण शहरामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता असतानापर्यंत टँकर मुक्त धारूर शहर या ठिकाणी झालेलं होतं. हे सांगताना पण मला या ठिकाणी आनंद होतो. त्याचं कारण असं की तळ्यात पाणी आहे, मोटरी आहेत, पाईप आहेत, फक्त ती योजना कशी चालवायची ह्याचं ज्ञान नव्हतं, त्याची आवड नव्हती. म्हणून नंतरच्या काळात आणि आधीच्या काळामध्ये या ठिकाणी या शहराच्या नागरिकांना पाण्यात पेन पाण्याचा त्रास झाला. तर या ठिकाणी आत्ता एक मुद्दा आवर्जून ह्या ठिकाणी सांगतो, तो मुद्दा म्हणजे ही निवडणूक अतिशय शहराच्या दृष्टीनं खूपच महत्त्वाची आहे असं मलाही वाटतं. त्याचं कारण असं की आपल्याला माहीत आहे केंद्रा केंद्रात पण भारतीय जनता पार्टीचं शासन आहे, महाराष्ट्रात पण युतीचं शासन आहे भारतीय जनता पार्टीचं, आपण त्याला म्हणू शकू. आणि आज जर आपल्याला इथं आपण सर्वांनी मिळून धारूर नगरपालिकेमध्ये धा भारतीय जनता पार्टीच्या ह्या संपूर्ण पॅनल, या पॅनलचे प्रमुख रामचंद्र अंबादास निर्मळ आणि वीस जे नगरसेवक या ठिकाणी आणि नगरसेविका या ठिकाणी तुमचे आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी उभे आहेत, त्यांना येत्या दोन तारखेला कमळाच्या चिन्ह पुढचं चिन्ह पुढचं बटन दाबून या ठिकाणी भरघोस मताने आपण निवडून द्या. त्याचं कारण असं की हे ट्रिपल इंजिन सरकार आहे. आता काही लोकांनी मला काही प्रश्न विचारले की केंद्रातल्या सरकारचा धारूरला काय फायदा, तर मी आधीच सांगितलं की धारूरला फायदा असा आहे की राष्ट्रीय महामार्ग तुमच्या बाजूने गेला आहे. तुमचे पाहुणे रावळे आले तर तुम्ही काय सांगता पत्ता, इथे बाजूला पार्किंग लावा, त्या बोळीतून या, भांगेच्या घरातून म्हणजे थेट आमच्या घराजवळ येतात तुम्ही. तर अशा प्रकारचं केंद्रात केंद्राच्या विकासाचं म्हणजे गं गंगाच आपल्या दारात आल्यासारखी आलेली, ह्यासाठी कुणीही मागणी केली नव्हती. मी ह्या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की कुणी असं मागणी केली नव्हती की आमच्या धारूरला उदयनगरच्या बाजूने एखादा नॅशनल हायवे जाऊ द्या. तर हे केंद्रातलं सत सरकार जे आहे ते खरं म्हणजे आपण पाहिलं तर मागच्या दहा वर्षापासून मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी संपूर्ण देशामध्ये सगळ्या क्षेत्रामध्ये मोठी गरुड भरारी घेतलेलं घेत असताना आपल्याला दिसून येतं. आणि म्हणून ह्या ठिकाणी केंद्र केंद्र शासनाचंही एक वेगळं महत्त्व आहे. आणि नगरपालिकेच्या दृष्टीनं आपण पाहिलं तर दोनच गोष्टी मी सांगणार आहे. एक तर कसं आहे की नगरपालिकेला मी नगराध्यक्ष असताना वित्त आयोगाच्या फंडातून परफॉर्मन्स ग्रँट म्हणून एक निधी येतो, तर हे फक्त धारूर आणि गेवराईला हे माझ्या कार्यकाळामध्ये आला होता. आणि त्या पैशातून आपण इथं पाहिलं की मिठूवट्ट्याचे जे पुढचे बावीस गाळे आहेत ते केंद्र शासनाच्या निधीमधून झालेले, ते काय आपल्या महा राज्य शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून झालेले नाहीत, केंद्राचा पैसा आहे. मागच्या कार्यकाळामध्ये काही लोकांनी ते स्थगित करण्याचा प्रयत्न केला होता. तुम्हाला आठवत असेल, डिसेंबर दोन हजार एकवीसला आमचा कार्यकाळ संपला आणि आम्ही त्याचे कार्यारंभ आदेश देण्यासाठी सांगून गेलो, पण बरेच दिवस तीन चार महिने त्याचा कार्यारंभ आदेश देण्या देण्याची टाळमटाळ झाली, पण तो निधी केंद्राचा असल्यामुळं त्यांना काही करता आलं नाही आणि शेवटी ते काम बावीस गाळ्याचं ह्या ठिकाणी झालं. दुसरी गोष्ट ह्या ठिकाणी सांगावी वाटते ती स्वच्छतेबद्दल, की आपण पाहतो आहोत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, फक्त धारूरमध्येच नाही, ग्रामीण भाग असेल त्या ठिकाणी पण आज घंटागाड्या घंटागाड्या सगळीकडे दिसतात ना कशा आहेत त्या, तुमच्या बोळीमध्ये पण येत असतील ना छोट्या छोट्या, हे घंटा गाड्या कुणी पाठवल्यात? तर ह्या सर्व घंटा गाड्या केंद्र शासनाच्या वित्त आयोगाच्या निधीमधून या ठिकाणी केंद्रातून उपलब्ध करून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या आपल्याला काम करत असताना दिसतात. तर अशा प्रकारचं हे मोठं इंजिन पुढं बसलेलं आहे, त्याच्या मागे राज्य शासनाचं इंजिन आहे आणि त्या इंजिनाला आपलं इंजिन ह्या ठिकाणी आपण दोन तारखेला जर लावलं तर मला वाटतं येत्या पाच वर्षामध्ये अजून मोठा कायापालट ह्या शहराच्या सगळ्या विकासाच्या दृष्टीने एक मोठा बदल आपल्याला ह्या ठिकाणी दिसून येईल. जास्त वेळ न घेता या ठिकाणी आपण आमचे विचार ऐकून घेतले त्याबद्दल आपले या ठिकाणी आभार मानतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपले सर्वजण या ठिकाणी महिला मंडळ, पुरुष मंडळ, मतदार बांधव मोठ्या संख्येने या बैठकीसाठी उपस्थित राहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो.